दुसरीकडे एकवीसशे रुपयांवरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नेमकं काय म्हटलंय आपण पाहूयात.
की कुठलीही योजना तयार होते त्यावेळी गृहीतक असतं की साडेतीन कोटी, तीन कोटी आणि फायनली समजा जर ते दोन कोटी सत्तर लाख झाले तर तेवढे पैसे वाचतात ना. आपल्याला योजनेचे ऍक्च्युअल पैसे कधी लागणार ते वर्षभराने समजतात. त्या आधारावर मागच्या वर्षीच्या ट्रेंडच्या आधारावर हे पैसे ठेवलेले आहेत आणि उद्या वाढवायची गरज पडली तर जुलै आहे, डिसेंबर आहे, त्यामुळे वाढवता येतात. त्यामुळे कुठलीही अडचण नाही आहे. आवश्यक तेवढी तरतूद याच्यामध्ये ठेवण्यात आलेली आहे.
एकवीसशे कधीपासून येणार?
त्याच्या त्या असं आहे की त्या संदर्भात निश्चितपणे आमचं काम चाललेलं आहे. बघा, शेवटी बजेटचा बॅलन्स ठेवणं हे देखील महत्वाचं आहे.
एक लाडकी लखपती आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आहे, ती देखील त्याच्यासाठी देखील आम्ही
छत्तीस हजार.
छत्तीस हजार कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. त्यामुळे विरोधक जे आहेत त्यांना बोलण्याचं काही संधी ठेवली नाही. आता ते ते वाढणार कधी, वाढणार कधी, वाढणार, त्याच्यावर आमचं काम चालू आहे. आता आम्ही जी घोषणा केलेलं केलेलं आहे ते प्रिंटिंग मिस्टेक नाहीये, ते ऍक्च्युअल आम्ही करणार आहोत. जे जे केले ते पंचवार्षिक असतं ना, पाच वर्षाचा आपला वचननामा असतो. त्यामुळे तुम्हाला त्याचं गणित तर केलं पाहिजे.